नमस्कार, Thane Live मध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सध्या उथळसर परिसरामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी या गाडीवरती झाड पडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वृक्ष प्राधिकरण विभागाच्या वतीने ठाणे शहरात पावसाळ्यापूर्वी वृक्षांची छाटणी झाल्याचं वारंवार सांगितलं जात होतं, परंतु आता आपण बघू शकतो की कशा प्रकारे उथळसर परिसरामध्ये झाड पडलेलं आहे आणि खाली जी गाडी आपल्याला थांबलेली पाहायला मिळते, याचं मोठं नुकसान यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वृक्ष प्राधिकरण विभागाला वारंवार तक्रार करूनही ठाण्यात बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकतो अशाच प्रकारे वृक्ष अगदी कधीही पडतील अशा अवस्थेमध्ये आहेत, परंतु वृक्ष प्राधिकरण विभाग जे आहे ते उघड्या डोळ्यांनी झोपेचं सोंग करतंय. परवाही आपण संत ज्ञानेश्वर नगर, डॉक्टर गंगाधर नगर येथील परिस्थिती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांसमोर ठाणे लाईव्हच्या माध्यमातून दाखवली होती की ही झाडं अत्यंत धोकादायक अवस्थेत आहेत, जी जुनी झाडं आहेत ती कधीही पडू शकतात अशी परिस्थिती आहे. परंतु आपण बघू शकतो की उथळसर परिसरामध्ये हे जुनं झाड जे आहे ते पडलेलं आहे, परंतु प्रशासन आता म्हणजे जेव्हा एखादी घटना घडते त्याच्यानंतर या ठिकाणी दाखल झालेलं आहे. परंतु वारंवार सांगितलं जात होतं की ठाणे शहरातील बऱ्याच ठिकाणी अशी धोकादायक अवस्थेत असणारी झाडं आहेत आणि या गाडीचं आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. रस्त्याच्या कडेला एका सावलीमध्ये ही गाडी लावण्यात आली होती आणि आता या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती प्रतिसाद दल या ठिकाणी दाखल झाले, TDRF या ठिकाणी दाखल झालेले. त्यांच्या माध्यमातून युद्ध पातळीवरती हे झाड जे रस्त्याच्या मधोमध पडले ते बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत पक्ष प्रमुख निखिल बुडजडे हे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या गाडीचं नुकसान झालेलं आहे. या बाजूला जर आपण बघितलं तर रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. वाहतूक थोड्या वेळासाठी वाहतूक विभागाच्या वतीने थांबविण्यात आलेली आहे आणि हे धोकादायक झाड आपण बघू शकतो या ठिकाणी या गाडीवरती पडल्यामुळे या गाडीचं मोठं असं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि तात्काळ या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, TDRF दल या ठिकाणी दाखल झालेले आहेत. शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, ठाणे जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख निखिल बुडजडे असतील, सोबतच शिवसेनेचे या उथळसर परिसरातील तमाम पदाधिकारी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि हे झाड आता युद्ध पातळीवरती येथून हटविण्यासाठी काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
2 दिवसांपूर्वीच आपण ही सगळी घटना, जे अति धोकादायक झाडं ठाणे शहरात आहेत आणि वृक्ष प्राधिकरण विभागाकडून वारंवार तक्रार करूनही या संपूर्ण घटनेकडे दुर्लक्ष होतं आणि आता याचाच फटका या ठिकाणी या गाडीला बसलेला पाहायला मिळतोय आणि या गाडीवरती हे झाड पडले. सुदैवाने या गाडीत कोणी नव्हतं, या झाडाखाली त्यावेळी कोण नव्हतं, त्यामुळे मोठी जीवितहानी या ठिकाणी टळलेली आहे. परंतु आताही आपण या ठिकाणी पाहू शकतो की अत्यंत धोकादायक अवस्थेत असणारं हे झाड आपल्याला उथळसर परिसरामध्ये पाहायला मिळतंय आणि ही गाडी सावलीमध्ये लावलेली, परंतु या गाडीवरती हे झाड कोसळल्याने या ठिकाणी हे मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि ही सगळी अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. या गाडीचं मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वृक्ष प्राधिकरण विभागाकडे वारंवार तक्रार करूनही आपण बघू शकतो या परिसरामध्ये ही जुनी झाडं वाढलेली आहेत, परंतु या संपूर्ण समस्येकडे दुर्लक्ष केल्यामुळे याचा नाहक फटका या ठिकाणी या वाहनधारकाला बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेनेचे टेंभीनाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे आपल्यासोबत जोडलेत. सर, अत्यंत धक्कादायक हा प्रकार म्हणावा लागेल. वृक्ष प्राधिकरण विभाग दुर्लक्ष करते, वारंवार त्यांना सांगूनही, काय सांगाल?
आम्ही वारंवार वृक्ष प्राधिकरण समितीकडे आम्ही वारंवार तक्रार करतोय. मीच नाही, ठाण्यातील प्रत्येक सुसज्ज नागरिक आणि जो शिवसेनेचा कार्यकर्ता आहे किंवा कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू दे किंवा सामाजिक कार्यकर्ता असू दे, तो वारंवार वृक्ष प्राधिकरण समितीकडे तक्रार करतोय. तरीही त्यांच्याकडनं व्यवस्थित झाडाची कटिंग म्हणू दे किंवा त्यांची काही मशागत असू दे, काही केली जात नाही. आज तुम्ही बघताय की पलीकडची पण 4 झाडांची तक्रार आम्ही गेले 1 महिना झाले आम्ही तक्रार करतोय. त्या ब्रिजच्या बाजूला हे झाड जसं पडलं ते सेम झाड त्या बाजूला सुद्धा आहे. आम्ही वारंवार तक्रार करून अजूनही त्या झाडाचं कटिंग झालेलं नाहीये. उद्या आज ह्या गाडीमध्ये एखादा कुठला व्यक्ती असता तर त्याच्यावर काय परिस्थिती आली असती, त्याच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकला असता. तरीही अतिशय एकदम निष्काळजीपणाने त्यांचा पूर्ण कारभार आहे. आम्ही त्यांना विनंती करतोय, आयुक्तांना आम्ही विनंती करतोय की तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. आणि माझं काय म्हणणं आहे की जर आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये झाडं पडतात तर आपण मे महिन्याच्या 15-16 तारखेपासूनच जर कटिंग करायला घेतली तर ही जो लोड आत्ता येतो, जी आपल्याकडे अपुरी यंत्रणा आहे, जी आपण प्रयत्न करतोय की बाबा सगळीकडे पोहोचण्याचा, बघा तसं बघायला गेलं तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांची त्यांची पण काही चूक नाही. त्यांच्याकडे जेवढी यंत्रणा आहे ते दिवस रात्र 24 तास काम करतायत, पण त्यांच्यापर्यंत ते पोहोचू शकत नाही कारण की वेळ अभावी. तर हेच जर आपण अगोदर सुरू केलं तर आपण वेळेमध्ये सर्व झाडाची कटिंग त्यांच्या पूर्ण सगळी आपण व्यवस्था करू शकतो. पण हे का केलं जात नाही हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आमची महापालिकेला, आयुक्तांना हीच विनंती असेल की तुम्ही लवकरात लवकर ज्या झाडांच्या तक्रारी आहे तेवढ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. नसेल तर तुम्ही खाजगी लोकांना अपॉइंट करा आणि त्यांच्याकडनं ती गोष्टी करून घ्या, कारण की तो आमच्यावर येतो. आम्ही स्वतः वैयक्तिक महापालिकेची परमिशन घेऊन आम्ही वैयक्तिक पैशाने आम्ही किती झाडं आम्ही स्वतः कटिंग करतो. आमची हीच विनंती असेल की त्यांनी आम्हाला सहकार्य करा. सहकार्य असतंच, पण ते अपूर्ण सहकार्य कसं आपल्याला व्यवस्थित करता येईल, जास्तीत जास्त करता येईल, हीच आम्हाला त्यांना विनंती आहे.
जर मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच ठाणे शहरातील जे धोकादायक वृक्ष आहे ती जर कापायला सुरुवात केली, छाटायला सुरुवात केली तर हा जो नाहक त्रास ठाणेकरांना सहन करावा लागतोय यापासून ठाणेकरांची सुटका होईल, किंबहुना या परिस्थितीपासून ठाणेकर वाचू शकतात असं निखिल बुडजडे यांनी सांगितलंय. आताही आपण बघू शकतो जी गाडी या ठिकाणी होती ती आता हटविण्यात आलेली आहे, परंतु अगदी या उथळसरकडून बाबूभाई पेट्रोल पंपकडे जाणाऱ्या अत्यंत महत्वपूर्ण रस्त्याच्या अगदी मधोमधच हे झाड पडल्यामुळे हा रस्ता जो आहे तो काही काळासाठी पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि आता TDRF या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर हे धोकादायक झाड इथून हटविण्याचं कार्य जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या संपूर्ण समस्येमुळे अत्यंत महत्वपूर्ण असणारा हा रस्ता जो आहे तो काही काळासाठी बंद करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण घटनेची अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपण बघू शकतो उथळसर करून पुढे बाबूभाई पेट्रोल पंपकडे जाणारा अत्यंत महत्वपूर्ण रस्ता आणि या रस्त्याच्या अगदी डाव्या बाजूला ही गाडी i10 उभी असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या गाडीवरतीच हे झाड कोसळलंय, परंतु सुदैवानं गाडीत कोणी नव्हतं, झाडाच्या खाली कोणी नव्हतं. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग या ठिकाणी दाखल झालेला आहे, TDRF दाखल झालेला आहे. त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर हे पडलेलं झाड येथून हटवून हा रस्ता मोकळा केला जातोय. आपण गाडीजवळ जाणार आहोत आणि गाडीचं कसं नुकसान झालंय हे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि ही गाडी आता पुढे गेलेली आहे. गाडी बघू शकतो इथे पडली होती, प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि येथे आपण बघू शकतो आता लवकरात लवकर हा रस्ता सुरळीत करण्याचं काम टीडीआरएफच्या माध्यमातून सुरू आहे. परवाही आपण संत ज्ञानेश्वर नगर, डॉक्टर गंगाधर नगर येथील परिस्थिती आपल्याला दाखवली होती की कशा प्रकारे त्या संपूर्ण परिसरातील झाडं ही मोडकळीस आलेली, अत्यंत धोकादायक अवस्थेत तेथेही झाडं उभी होती. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून तेथील परिस्थिती आम्ही आपल्याला लाईव्ह दाखवली होती. तेथील लोकांचं म्हणणं होतं की एकीकडे ठाणे शहरातील जे उच्चभ्रू परिसर आहेत, मोठमोठे शोरूम असतील, दुकानं असतील, येथील झाडांची छाटणी वेळेत होते, परंतु जे ठाणे शहरातील सर्वसामान्य वसाहती आहेत तेथे मात्र वारंवार तक्रार करूनही वृक्ष प्राधिकरण विभाग जे आहे ते दुर्लक्ष करतं असा आरोप संत ज्ञानेश्वर नगर, डॉक्टर गंगाधर नगर परिसरातील स्थानिकांनी ठाणे लाईव्हशी बोलताना केला होता. आणि आज आपण उथळसर परिसरामध्ये आहोत आणि येथेही ही जी अत्यंत धोकादायक अवस्थेत उभी असणारी झाडं आहेत किंवा त्यांची छाटणी करावी, पावसाळ्यापूर्वी ती हटवली जावीत अशी मागणी या ठिकाणी यापूर्वीही करण्यात आली होती. परंतु आता जेव्हा एका गाडीवरती हे धोकादायक अवस्थेत उभं असणारं झाड पडलं त्याच्यानंतर प्रशासन खडबडून जागा झालंय आणि या ठिकाणी आता हे वृक्ष तोडण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. ठाणे शहरात अद्यापही मोठ्या प्रमाणात धोकादायक वृक्ष उभे आहेत. पाऊस पडल्यानंतर ते कधीही पडू शकतात अशा अवस्थेत बऱ्याच ठिकाणी ही झाडं आहेत. वृक्ष प्राधिकरण विभाग या घटनेनंतर जागं होईल का आणि ठाणेकरांना न्याय देईल का हा प्रश्नही या ठिकाणी उपस्थित होतोय. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.